कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सिरोंचा तालुक्यातील टेकडा ताला केंद्र शाळांतर्गत येत असलेला पुसुकपल्ली गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जाण्यासाठी पावसाळ्यात 1 किलोमीटर अंतर चिखलात हातात चप्पल घेऊन अनवाणी पायानं चिखल तुडवत जावं लागतंय. येथील चिमुकल्यांना शाळेत जाताना पावसाळ्यात त्रास होतो, पाय भरतात, पाय घसरून पडणं अशी तक्रार पालकवर्गाकडून होतीये. 400 लोकसंख्या असलेले पुसुकपल्ली येथील जिल्हा परिषद शाळेच्या आवारात अंगणवाडी केंद्र सुद्धा आहे. अंगणवाडीत जाणारे गर्भवती महिला आणि लहान मुले तसेच याच रस्त्यावरून शेतात जाणारे शेतकरी मजूर चिखलात ये जा करत असताना पावसाळ्यात दररोज तारेवरची कसरत करावी लागतीये. अशा अनेक नागरिकांना पावसाळ्यात अडचण होतीये, मात्र संबंधित विभागाकडून दुर्लक्ष केलं जात आहे. लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासन ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी मूलभूत सुविधा असणाऱ्या रस्त्याच्या दुरावस्थेकडे लक्ष द्यायला तयार नाही, असे तक्रार पालकवर्ग आणि नागरिकांकडून होत आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसांगाडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.